Shri Swami Samarth. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चैत्र नवरात्रीला करा हे प्रभावी उपाय. यामुळे मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा किंवा वेणी अर्पण करा, कुंकुमार्चन करा आणि कुंकुमार्चन केलेले प्रसादाचे कुंकू घरी आणून देवघरात आणून ठेवा. कर्जपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्नदान करणे सर्वोत्तम. अन्नधान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केव्हाही जेव्हा तुम्हाला जमेल त्यावेळेस शक्य झाल्यास सप्तमी, अष्टमी किंवा नवमी यातील कोणत्याही एका दिवशी देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपले इप्सित कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. नवमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या मंदिरात 9 कोणतेही लाल फूल घेऊन देवीला अर्पण करावेत. देवीची मनोभावे पूजा करून मनातली इच्छा देवीला सांगावी व घरी येताना त्या 9 फुलांमधील एक फूल आपल्या घरी येऊन आणावे आणि आपल्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवावे. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. जोगवा मागितल्यामुळे मनातील अहंकार गळून पडेल आणि देवीची मनाने शरणागती पत्करेल. नवरात्रीच्या काळात स्वास्तिक, हत्ती, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी किंवा यातील कोणतेही जे तुम्हाला जमेल ते सोने किंवा चांदीच्या शुभ वस्तू खरेदी करा. जे तुमच्याकडनं शक्य होईल तेच करू शकता. ते देवीच्या चरणी अर्पण करा आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जाते तेथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजे नवचंडीचे पुण्य लाभेल.
देवीला मोगरा अर्पण करा. दुर्गा मातेला फुले प्रिय आहेत. मोगरा दुर्गेला अधिक प्रिय आहे. या नवरात्रीत तुम्ही देवीला मोगरा अर्पण करून तिचा विशेष आशीर्वाद मिळवू शकता. यामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. तसेच धान्यात एक चांदीचे नाणे नवरात्रीच्या वेळी धान्य पेरलेल्या मातीत चांदीचे एक नाणे गाडून ठेवा. नवरात्रीच्या नवमीच्या दिवशी ते नाणे बाहेर काढून घरातील तिजोरीत ठेवा. त्यामुळे घरात धन संपत्ती वाढेल. तसेच लाल चंदन अर्पण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करताना तिच्या चरणी लाल चंदन अर्पण करा. अर्पण केलेले चंदन आपल्या कपाळावर जरूर लावावे. असे केल्याने लोकांची वाईट नजर यापासून आपले रक्षण होईल. तसेच ग्रहदोष शांत करण्यासाठी हे उपाय. तुमच्यावर आधी काही ग्रहदोष असतील तर ते शांत करण्यासाठी चैत्र नवरात्रीच्या काळात लाल रंगाच्या कपड्यात मातीच्या भांड्यात 5 कवड्या टाका आणि तुळशीजवळ ठेवा. त्यामुळे सर्व ग्रहदोष दूर होतील. दुर्गा सप्तशती पठण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीचे प्रसन्न करण्यासाठी दररोज सप्तशती पठण करावे. जर तुम्हाला रोज जमत नसेल तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी यातील एक दिवस किंवा हे 3 दिवस केले तरीही चालेल. देवी दुर्गेचे स्तोत्राचे पठण केल्याने ती तुमची सर्व संकटे दूर करेल. लाल फुलांनी घरातील नकारात्मक ऊर्जा घालवावी. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करून सप्तशती पाठ करावा. त्यानंतर रोज एक लाल फूल घेऊन घराच्या पूर्व दिशेला गाडावे. 9 दिवस असे केल्याने घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट होते. चारमुखी दिवा लावावा. चैत्र नवरात्रीत देवी दुर्गेसमोर चतुर्मुखी दिवा लावावा. यामध्ये मोहरीचे तेल वापरावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यानं प्रलंबित कामे पूर्ण होतात असे मानले जाते. चैत्र नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा विधिपूर्वक केली जाते. या 9 दिवसात दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. नवमीच्या दिवशी कन्यापूजन करावे. यामुळे सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. यासोबतच देवघरात अखंड ज्योत लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते.
त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही उपाय केल्यास दुर्गा मातेची कृपा कायम राहते. यासोबतच प्रत्येक कामात यश मिळण्यासोबतच दुःखापासून मुक्ती मिळते. आजचे उपाय कसे वाटले प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला शेअर, लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Shri Swami समर्थ.